प्रेग्नन्सीचा फर्स्ट ट्रायमेस्टर म्हणजे पहिले तीन महिने, या काळात काय खावं आणि काय टाळावं याची माहिती सांगणारा हा व्हिडिओ. पण त्याआधी मी Doctor Pooja Gulve Vatsalya Garbhsanskarमध्ये तुमचं स्वागत करते. फर्स्ट ट्रायमेस्टर म्हणजे गर्भधारणेपासून बारा आठवड्यांपर्यंतचा काळ. या काळात उलटी, मळमळ, भूक न लागणे ही लक्षणे दिसतात. त्यामुळे या काळात आईचे थोडे वजनही कमी होऊ शकते. वेट गेन हे जनरली चौथ्या पाचव्या महिन्यापासून सुरू होते. मात्र सुरुवातीचे तीन महिने बाळाच्या वाढीसाठी खूप महत्त्वाचे असतात, कारण याच काळात बाळाचे मेंदू, हृदय व इतर अवयव तयार होतात. त्यामुळे गर्भधारणेच्या संपूर्ण काळात विशेषतः फर्स्ट ट्रायमेस्टरमध्ये विटॅमिन्स, मिनरल्स आणि पोषक घटकांचे योग्य संतुलन राखणे याकडे तुम्ही विशेष लक्ष दिले पाहिजे. आयुष्याच्या या महत्त्वाच्या टप्प्यात खालील काही पदार्थ तुमच्या आहाराचा नियमित भाग बनायला हवेत, ज्यात भाज्यांमध्ये हिरवा वाटाणा, टोमॅटो, शिमला मिरची, भेंडी, गवार इत्यादी आणि सर्व हिरव्या पालेभाज्या, त्यात मेथी, पालक, चाकवत तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर शतावरी ग्रॅन्युअल्स तुम्ही अगदी पहिल्या महिन्यापासून दुधासोबत सुरू करू शकतात. तुम्हाला सर्वच खाणं काही शक्य नसतं आणि उलटी, मळमळ यामुळे फार काही खाल्लंही जात नाही. अशावेळी दुधासोबत सकाळी एक टाईम प्रोटीन पावडर कंपल्सरी आणि संध्याकाळी तुम्ही कधी शतावरी घ्या, कधी केशर, कधी हळदीचं दूध, कधी तूप आणि दूध घ्या. त्यामुळे चवही बदलते आणि या सगळ्याच गोष्टी शरीराला मिळतात. शतावरी ग्रॅन्युअल्स दुधासोबत घेतल्याने डिलिव्हरीनंतर आईला भरपूर दूध राहतं. केशर आणि हळद दुधासोबत घेतल्यामुळे रक्तशुद्धी होते आणि इन्फेक्शन लांब राहतात. तूप दुधासोबत घेतल्यामुळे पोट साफ व्हायला मदत होते. त्यानंतर सिट्रस म्हणजे आंबट गोड फळांचा समावेश तुम्ही करू शकतात, ज्यामध्ये संत्री, मोसंबी, द्राक्ष, डाळिंब यांचा समावेश होतो. ही आंबट गोड फळे व्हिटॅमिन सीचा उत्तम स्रोत असतात. शिवाय फॉलिक ॲसिड ॲब्झॉर्प्शनसाठी सुद्धा मदत करतात. त्यामुळे तुम्ही सकाळी फॉलिक ॲसिड किंवा आयर्नची गोळी घेतली की लगेच त्यापाठोपाठ शक्य असेल तर एखादं फळ खाऊन घ्यायचं. आता रोज जरी हे खाणं शक्य झालं नाही तरी तुम्ही भाजीसोबत किंवा वरण भातावर लिंबू पिळून घ्या तरीही चालतं. त्या दिवशी तुम्ही इतर सीझनल फ्रूट्स खाऊ शकतात, ज्यात केळी, सफरचंद, पेरू, आंबा, किवी, चिक्कू, आठवड्यातून दोन ते तीन वेळा नारळ पाणी याचाही समावेश करता येऊ शकतो. फक्त कच्ची किंवा अर्धवट पिकलेली पपई असेल तर ते खायचं नाही. दिवसभरामध्ये एक तरी फळ पोटात गेलं पाहिजे. आता तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर आहारात चिकन सूप, अंडे, मासे, मांस याचाही समावेश करू शकतात. मात्र पचनाचे त्रास आणि जंतुसंसर्ग टाळण्यासाठी ते पूर्णपणे शिजलेले असल्याची खात्री करून मगच खा. मासे, मांस, सुकामेवा, कडधान्य, चिकन, अंडी, पीनट बटर हे सर्व प्रोटीनने समृद्ध पदार्थ आहे.
फक्त खाण्यापूर्वी तुम्हाला दुग्धजन्य पदार्थ, सुकामेवा, नॉनव्हेज कशाची ॲलर्जी तर नाही ना याची खात्री करा. नंतर मासे हे तर ओमेगा थ्री फॅटी ॲसिडचा उत्तम स्रोत आहे. जेवताना तुम्ही कधी कधी गाजर, बीट, काकडी, टोमॅटो यांची दही टाकून कोशिंबीर बनवून खाऊ शकतात. ज्या दिवशी नाही कोशिंबीर बनवणं शक्य झालं त्या दिवशी हे सगळे चॉप करून मस्त कलरफुल सलाड बनवून खाऊ शकतात आणि दही, ताक हे सेपरेट खाऊ शकतात. त्यानंतर रोज गव्हाची चपाती खाण्यापेक्षा मका, ज्वारी, बाजरी, तांदूळ, नागली यांच्या भाकरीसुद्धा तुम्हाला आहारामध्ये इन्क्लूड करता येतात. गहू दळतानाच त्यात सोयाबीन पण टाकू शकतात, त्यामुळे ब्लोटिंगचा त्रास पण कमी होतो. रोज व्हरायटी ऑफ फूड पण खाल्लं जातं. फर्स्ट ट्रायमेस्टरमध्ये खूप खाल्लं जाईल असं नाही, पण जे खाल्लं जाईल ते जास्तीत जास्त हेल्दी बनवून खाता आलं पाहिजे. त्यानंतर तुम्ही जवस, खुरसणी, शेंगदाणे यांना फक्त लसूण जिरे टाकून वेगवेगळ्या चटण्या बनवून खाऊ शकतात. ते हेल्दी पण आहे आणि तिखट नसल्यामुळे त्याचा काही त्रासही होत नाही. आणखीन एक म्हणजे दिवसभरामध्ये आठ ते दहा ग्लास पाणी तुम्ही पिलं पाहिजे. साखरेचा कमीत कमी वापर केला पाहिजे. नॉशिया वॉमिटिंगमध्ये आल्याचा चहा चांगलं काम करतो. त्यानंतर तुम्ही आवळा कँडी, खारे बिस्किट, खाकरा, ड्राय टोस्ट कधी कधी खाऊ शकतात. नॉशिया कमी करण्यासाठी तुम्ही सतत थोडं थोडं खात राहिलं पाहिजे. आता टाळायचे पदार्थ कोणते? तर मगाशी सांगितल्याप्रमाणे कच्चं किंवा अर्धवट शिजवलेले अंडे किंवा कोणतेही नॉनव्हेज, त्यानंतर कच्चे दूध, नंतर नीट न धुतलेली फळे किंवा भाज्या, त्यानंतर पपई. त्याचप्रमाणे जास्त प्रमाणात कॅफेन जे की चहा, कॉफी आणि चॉकलेट्समधून जातं. अति गोड पदार्थ, cold drinks, packed ready to eat food, Chinese, pizza, burger हे तुम्ही टाळायला पाहिजे. धन्यवाद.